आरक्षणाचा गुलाल या मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी आता शांत बसत नाही. आणि मी कोणाला मॅनेजर होत नाही. सरकारचा तोच नेमका प्रॉब्लेम आहे. मी त्यांना मॅनेजर होत नाही, फुटत नाही. रातचीन दिवसाईन उन्हातीन गारठीन आपलं दारवाजीन आपल्या कड्यावाजीन चहा आपलाच पीन. परत म्हणाल माझ्याकडे लक्ष ठेवा. काय लक्ष ठेवतो माझ्याकडे? इथं आमचा वाटोळ झाला, परंतु माझ्याकडे कवर लक्ष ठेवतो. इथं प्रत्येक जण स्वतःच्या मतलबासाठी करतो. आपल्या पोरांचं काय? त्याचे पोरं गेले परदेशात शिकायला, आपल्या पोरं काय ऊस तोडायला पाठवता का कायमच्या हमाल्या करायचंय त्यांना? रातपाट कोण करत असतो माहिती तुम्हाला? राजकारणी. रातचीन दिवसाईन उन्हातीन गारठीन आपलं दारवाजीन आपल्या कड्यावाजीन चहा आपलाच पीन. परत म्हणाल माझ्याकडे लक्ष ठेवा. काय लक्ष ठेवतो माझ्याकडे? इथं आमचा वाटोळ झाला, परंतु माझ्याकडे कवर लक्ष ठेवतो. तो या खाली बार आमच्याकडे लक्ष ठेवलं का? तू डांबऱ्या डोंबऱ्या टाकतो म्हणजे काय? तू विकास करतो म्हणजे आमचे पोरं मोठे झाले का? त्याच्यात पैसे मिळते तुला तर का फुकट नाही टाकी? बिगर पैसे मिळाले कर भर म्हणे एखादं त्या टेंडरला सुद्धा हात लावणार नाही ते म्हणून फेकून देतो टेंडर तिकडे. इथं प्रत्येक जण स्वतःच्या मतलबासाठी करतो. आपल्या पोरांचं काय? त्याचे पोरं गेले परदेशात शिकायला, आपल्या पोरं काय ऊस तोडायला पाठवता का कायमच्या हमाल्या करायचंय त्यांना? कधीतरी जागे व्हा, शहाणपणाच्या भूमिकेत या. अशी संधी पुन्हा मराठ्यांना नाही येणार. आता रातपाट एक करून मराठ्यांना जागा करतोय, याच्यात माझा काही स्वार्थ नाही आणि मी कोणाला मॅनेजर होत नाही. सरकारचा तोच नेमका प्रॉब्लेम आहे. मी त्यांना मॅनेजर होत नाही, फुटत नाही. आणि ते मला आधी म्हणायचे लय बरं कसं दिसतंय याला, आत्ता फोडू आत्ता फोडू. ते माझ्याकडे आले मी खपाखप बोलतो. तुम्ही टीव्ही बघत का? तुमच्याकडे टीव्ही आहेत का? पण सात आठच जण हा म्हणले. हा, मग आपला दणका तसा आहे. हा, त्यांना फोन करून विचारा ना. माझ्याकडे कोणालाच माप नाही. अरे माझा कुटुंब बाजू सरला मी या समाजासाठी, तर बाकीचीच काय किंमत करणार आहे? कारण या समाजालाच आता मायबाप मानला आणि पूर्ण आयुष्याचे या समाजासाठी अर्पण केले. आरक्षणाचा गुलाल या मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी आता शांत बसत नाही.